नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण अतिशय महत्त्वाचा कॅन्डलस्टिक पॅटर्न पाहतोय की ज्याला म्हटलं जातं की बुलिश हरामी कॅन्डलस्टिक पॅटर्न. बघा आता बुलिश हरामी कॅन्डलस्टिक पॅटर्न हा कशासाठी यूज केला जातो, हा अतिशय महत्त्वाचा कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे. बघा आता काय असतं माहिती आहे का, मार्केट जेव्हा डाऊन ट्रेडमध्ये जातं बघा, तर डाऊन ट्रेडमध्ये गेल्यानंतर काय असतो, तर खरेदीचा दबाव वाढतो त्या ठिकाणी. म्हणजे बघा या ठिकाणी एक तुम्हाला उदाहरण देतो की बघा इथं डाऊन ट्रेडमध्ये मार्केट चाललेलं आहे आणि डाऊन ट्रेड नंतर बघा अशी ग्रीन कलर रेड कलरची कॅन्डल येते, रेड कलरच्या कॅन्डल लगत डायरेक्ट बघा ग्रीन कलरची कॅन्डल येते. मग या ग्रीन कलरच्या कॅन्डलमध्ये काय असतं माहिती आहे का, की बघा या ठिकाणी एक सिग्नल देतो तुम्हाला हा स्टॉक की या ठिकाणी तुम्ही काय करायचं आता शेअर्स बाय करायचा. म्हणजे या ठिकाणी काय की खरेदीदारीचा दबाव या ठिकाणी वाढतोय. म्हणजे मग या ठिकाणी तुम्ही काय करायचं तर शेअर्स बाय करायचं. मग या ठिकाणी येऊन काय होतं, मार्केट हे कधी बी अपट्रेंडमध्ये जातं. मोस्टली तर 90% या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये बघा मार्केट कधी बी अपट्रेंडमध्ये जाते, म्हणजे वरी जातं. मग या ठिकाणी तुम्ही बायचं सिग्नल देतो आणि खरेदीदारीची या ठिकाणी दबाव वाढतो. म्हणजे त्याच्यानंतर बघा हाच आता याच्यामध्ये एक विचार झाला तर बुलिश हरामी पॅटर्न कशासाठी यूज केला जातो, तर बघा कमोडिटीज ट्रेडिंगसाठी तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर बघा तुम्ही इंट्राडेसाठी यूज करू शकता, फॉरेक्स ट्रेडिंगसाठी यूज करू शकता, त्याच्यानंतर क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंगसाठी यूज करू शकता. असे विविध जे ट्रेडिंग जे आहे त्याच्यासाठी आपण तुम्ही यूज करू शकता, स्विंग ट्रेडिंगसाठी पण यूज करू शकता. तर बघा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. बघा शेअर मार्केटचा पूर्ण सिलेबस तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमध्ये भेटणार नाही, असा व्यवस्थित सविस्तररित्या मी सिलेबस प्रोव्हाइड करणार आहे तुम्हाला. Thank you. व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.